घराच्या हॉलमध्ये भाऊ व मोठी बहीण नातेवाईकांशी बोलत असताना प्रीतीनं खोलीत जाऊन घरात असलेले रॉकेल स्वतःच्या अंगावर ओतून घेतले आणि स्वतःला पेटवून घेतले. ही घटना तिच्यासोबत असलेल्या बहिणीच्या 8 वर्षीय मुलीनं पाहिली. बिटको रुग्णालयात वडिलांचं निधन झाल्याची बातमी समजताच तरुण मुलीनं स्वतःला पेटवून घेत आत्महत्या केल्याची घटना जेल रोड इथं घडली. वडील व मुलीवर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आल्यानं या घटनेबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जेल रोड येथील ब्रह्मगिरी सोसायटीत मारुती वाघमारे हे पत्नी, मुलगा व एक विवाहित मुलीसह राहत होते. मोठी मुलगी दसक परिसरात राहते. तिच्या घराचं बांधकाम सुरू असल्यामुळं ती 8 वर्षाच्या मुलीसह माहेरी राहत होती. गुरुवारी मारुती वाघमारे यांची प्रकृती अचानक खालावली. त्यामुळे त्यांचा मुलगा सचिन वाघमारे यानं त्यांना ताबडतोब बिटको रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना वाघमारे यांचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. ही वार्ता घरी समजल्यानंतर हलकल्लोळ माजला. यावेळी विवाहित मुलगी आणि मुलगा फोनवरून नातेवाईकांना वडिलांच्या निधनाची बातमी सांगत होते. मात्र वडिलांच्या निधनाची बातमी ऐकून अविवाहित मुलगी प्रीती वाघमारे वयवर्ष 29 हिला मोठा धक्का बसला व घराच्या हॉलमध्ये भाऊ व बहीण मोठी नातेवाईकांशी बोलत असताना प्रीतीनं खोलीत जाऊन घरात असलेले रॉकेल स्वतःच्या अंगावर ओतून घेतले आणि स्वतःला पेटवून घेतले. ही घटना तिच्यासोबत असलेल्या बहिणीच्या 8 वर्ष मुलीनं पाहिली. तिने आरडाओरड करून बाहेर येऊन आईला व मामाला ही घटना सांगितली. तोपर्यंत प्रीतीला आगीनं वेढले होते. भाऊ सचिननं तिला उपचारासाठी बिटको रुग्णालयात दाखल केलं. मात्र जास्त भाजल्यानं डॉक्टर धनवटे यांनी तिला तपासून मृत घोषित केले. आधीच वडिलांचं निधन, त्यातच बहीण गेल्यानं एकच आक्रोश झाला. सायंकाळी वडिलांसह मुलीची अंत्ययात्रा एकाच वेळी काढण्यात आली. दोघांवर दसक येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. उपनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. वरिष्ठ तपास निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक त्र्यंबक गिर गोसावी करत आहेत.